नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे छत्रपती शिवशंभूंबद्दल अवमान आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळला यानंतर सध्या फरार असलेल्या प्रशांत कोरटकरचा शोध जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील पोलीस करत आहेत कोरटकरने याआधीच आपला मोबाईल पोलिसांच्या ताब्यात दिला असला तरी त्यातील सर्व डेटा डिलीट करण्यात आलाय त्यामुळे कोरटकरने पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला असे म्हणत त्याच्यावरील गुन्ह्यात आणखीन एक कलब वाढवण्यासाठी इंद्रजित सावंत आणि शिवप्रेमींनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात निवेदन दिले आहे आपण सगळ्यांनी जो काही प्रश आरोपी प्रशांत कोरटकर आहेत त्यांचा जो काही जामीन अर्ज फेटाळला गेला त्या दिवशी ऍडव्होकेट असीम सरोदे यांनी फिर्यादीच्या वतीने आर्ग्युमेंट केले त्यावेळेला जे आरोपी प्रशांत कोरटकर आहेत त्यांनी त्यांचा मोबाईल आणि त्यांचं सिम कार्ड जेव्हा म्हणजे ते जमा केलं पोलीस स्टेशनला त्यावेळी त्यांनी तो डेटा सगळा इरेज केला होता आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून हा एक प्रकारे त्यांनी पुरावा नष्ट केला आणि हा एक गंभीर स्वरूपाचाच गुन्हा आहे की पोलिसांना कोऑपरेट करण्याऐवजी त्यांनी त्यांचा तेन तो डेटा इरेज केलेला आहे तर आज आम्ही इंद्रजित कदम सरांच्या वतीने सॉरी इंद्रजित सावंत सरांच्या वतीने दोनशे एक्केचाळीस बी ब्या, एन एस या कलमाने त्याला वाढीव कलम लावण्यात यावं म्हणून अर्ज केलेला आहे तो पुरावा नष्ट केल्याबद्दलचा गुन्हा नोंद करावा म्हणून मागणी एक तक्रार अर्जा मागणी अर्ज आम्ही दिलाय पी आय साहेबांनी ऑलरेडी त्या विषयावर कारवाई करतो म्हणून सांगितलं आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जे वारंवार आ, तो पळापळी करत आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही बोललो की त्वरित त्यांना अटक करावी आणि पुढची कारवाई करावी समाधानी पोलीस दल ज्या पद्धतीनं काम करत आहे म्हणजे कोल्हापूर पोलीस दल ज्या पद्धतीनं ते काम करत आहे त्याच्याबद्दल समाधानी आहे पण हा इतका चिल्लर माणूस अजूनपर्यंत सापडत कसा नाही याच्याविषयीच्या शंका सुद्धा मनामध्ये आहे पोलिसांकडे मागणीतरी केले पोलिसांचं म्हणणं त्यावर काय त्यांनी आम्ही जे काय अर्ज केलाय तो योग्य आहे असं आमच्या वकिलांना सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनं ते गुन्हा नोंद करतील असं सांगितले